रामकृष्ण हरी महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जो उपक्रम सुरू केलेला आहे मालिकेचा आज आपण चौथ्या क्रमांकाचा अभंग आपण निरूपण आणि गायन ऐकणार आहोत अभंग आहे होय होय वारंकरी पाहे रे पंढरी काय करावी साधने फळ अवघेची येणे अभिमान नुरे कोड अवघेची पुरे तुका मने डोळा मिठो बैसला सावळा अशा पद्धतीचा हा अभंग आहे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात तर तुम्ही काय व्हा तर वारकरी व्हा माणस जीवनामध्ये काहीही होतात काहीही झाल्यानं काहीही मिळत नाही मग काहीतरी मिळवायचं असेल तर काय व्हायचं तर वारकरी व्हायचं वारकरी झाल्याने काय मिळणार आहे जे चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जे मिळालेलं नाही ते वारकरी झाल्याने मिळणार आहे म्हणून हाकारून तुकाराम महाराज सांगतात होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी माणसं देश बघतात माणसं विदेश बघतात पण पं, पंढरी बघण्याकरता सर्वच जण येतील असं नाही आपल्याच देशातले आपल्याच राज्यातले काही जण सुद्धा भोगत नाही बघितलेली सुद्धा नाही म्हणून तुकाराम महाराज सांगतात तु, की तुम्ही काय करा पंढरी बघा वारकरी होऊन पंढरी बघा नुसतं जाऊन पंढरी बघू नका तर वारीमध्ये सामील व्हा आणि तुम्ही पंढरी बघा नुसतं वारकरी होऊन पंढरी बघितल्याने काय होणार आहे तर ते काही तुम्हाला सगळी जी फळं आहेत एवढं केल्याच्या नंतर सगळीच फळं तुम्हाला मिळणार आहे म्हणून सोपा सुलभ असा मार्ग आपल्याला संतांनी सांगितलेला आहे त्याचं आपण अनुसरण केलं पाहिजे आणि एकदा का पंढरपूरला गेलं आणि तो सावळा असलेला पांडुरंग परमात्मा का एकदा नजरेमध्ये भरला की मग तुम्हाला इतर जे विषय आहेत इतर जे दुःख आहे हे होणार नाही आणि तुमच्याकडून अधिकाधिक पुण्य घडून तुमच्या जीवनाचा उद्धार होणार आहे म्हणून अवश्यपणे तुम्ही पंढरीच्या वारीला जा नाही गेले तरी पांडुरंगाची माउलीची जशी करता येईल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करा त्यांच्या ठिकाणी मनोभावे समर्पित व्हा हा सुंदरसा अभंग गायलेला आहे हरिभक्तपरायण मिसाळ गुरुजी तबलावादक आहे अर्जुन लंगे आणि कोरस साथ दिलेले आहे मिसाळ गुरुजी यांचे सर्व विद्यार्थी तर आपण ऐकूया गुरुजीच्या मुखारविंदातून हा सुंदरसा अभंग धन्यवाद रामकृष्ण हय होय होय वरकारी होय होय वरकारी

i'm अवघेने पळ अवघे गायक ना साधने गायकरा साधन गायक अवघे सी पुरे

Tchau. i uh -huh.